हर हर महादेव. महादेवाची पिंड आणि त्याच्या भोवताली असलेली महादेवाची चार मुख आणि त्यावर हा ताम्र शेषनाग असे हे शांत स्वरूप आपल्याला बघायला मिळते पाचलिंगेश्वर मंदिरात. हे मंदिर एका गुहेत आहे. अत्यंत शांत आणि गारव्या असलेल्या या गुहेमध्ये हे आहे पाचलिंगेश्वराचं मंदिर. पुण्यापासून अवघ्या एका तासाच्या अंतरावर असलेले हे मंदिर आपल्याला एक शांत निवांतपणा देऊन जाते. पुण्यातून येथे येण्यासाठी पुणे बँगलोर हायवे मार्गे टोलनाक्याच्या पुढे केतकावळे आणि सारोळा याच्यामध्ये डावीकडे किकवी गावाचा फाटा आहे. या किकवी गावाच्या फाट्यामधून आत आल्यानंतर आपल्याला या शांत परिसरात येता येते. मंदिराचा रस्ता अतिशय सुंदर आणि शांत आहे. सर्व ऋतूंमध्ये अतिशय आल्हाददायक हवा अशी असते. एका छोट्याशा गावात आल्यानंतर आपल्याला हे मंदिर दृष्टीपथात पडते. आपली गाडी इथे साईडला रस्त्याच्या बाजूला लावून या मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आपल्याला येता येते. जर मंदिराच्या गेटला कुलूप असेल तर आपण आजूबाजूच्या घरांमधून ती चावी घेऊ शकतो. डोंगर उतारावर असलेल्या नैसर्गिक गुहेमध्ये हे मंदिर स्थित आहे. ओम नमः शिवाय. मंदिराच्या गाभाऱ्यात शीतल गारवा असतो. कोणत्याही ऋतूमध्ये आल्यास येथे असलेला गारवा आपल्या मनास भावतो. मंदिराच्या परिसरात काही झाडे, काही वीरगळी आणि छोटी उखळ अशा काही ऐतिहासिक वस्तू बघायला मिळतात. या मंदिराच्या मागे जो झेंडा दिसत आहे तिथे एक छोटी टेकडी आहे. तिथे वर गेल्यानंतर आजूबाजूचा शेती परिसर आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी आपण डबे आणले असतील तर ते आपण खाऊ शकता. पक्ष्यांचा चिवचिवाट मनाला भावतो. असे हे सुंदर पाचलिंगेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.